<clears throat> हे हॉटेल छान आहे नाही? माझ्या रूमच्या त्या बाजूला खिडकी आहे. माझ्या रूमच्या त्या बाजूला खिडकी. ओ, ते झालं नाही का? I am sorry sir. आपलं मूड नसेल तर मी सरळ सरळ काकांकडे पाचगणीला जाते मी.
त्यापेक्षा दिनेशकडे जा ना. हो, दिनेशकडे.
दिनेशकडे?
तो वाटच बघत असेल तुमची, आल्यापासून तुमच्या मागा मागा
पण दिनेश इतका डिसेंट आहे.
आहे ना. डिसेंट आहे, डिसेंट नाहीये तो मी.
नाही
तसं म्हणावं तर तसं म्हणा.
नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं.
मग कसं?
तुम्ही उगाच त्याच्याबद्दल असा गैरसमज.
त्याच्याबद्दल? वा छान, म्हणजे आपण अरे तुरे म्हणायला लागलात वाटतं त्याला.
नाही, आम्ही तसे बरोबरीचे पडतो ना वयाने.
हे पहा, वयाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी तुम्हाला केव्हाच अरे तुरे म्हणायला पाहिजे होतं. हजार वेळा माझ्या मनात सुद्धा आलं होतं. म्हणजे मनातल्या मनात मी नाही, मला काहीतरी वेगळंच म्हणायचं होतं.
मग म्हणायचं की तुम्ही तर वयाने माझ्यापेक्षा 20 एक वर्षांनी मोठे असाल.
20 20 का 42, 57, 81, 97.5, 97.5 वर्षांनी मोठा आहे म्हणायचं ना. 20 वर्षाचा फरक आहे म्हणे.
सर प्लीज आता सगळं विसरा ना.
सगळे बाहेर पडलेत फिरायला आणि मी इथे एकटा.
आपण उद्या जाऊ ना फिरायला.
आज रात्री कुठल्या तरी चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला जायचं ठरवलं होतं मी.
मग तिकडे पण जाऊ उद्या.
उद्या म्हणजे आज नाही. आज का नाही?
आज कारण आज मी दिनेश बरोबर.
वाटलंच वाटलंच मला, तरी मी त्याला 100 वेळा बजावलं होतं येऊ नकोस म्हणून. म्हणजे त्याचा कॉन्फरन्सशी काही संबंध नाही म्हणून, पण तरी सुद्धा तो आलाच.
पण त्याचे कॉलेजमधले मित्र इथे आले आहेत. त्यांनी मुद्दाम त्याला इथे यायला सांगितलं होतं. दिनेश कॉलेजमध्ये फार पॉप्युलर होता, नाहीतर तो इथं का आला असता?
अच्छा, तुला खरं सांगू, तो तुझ्यासाठी इथं आलाय.
माझ्यासाठी?
हो, तुझ्यासाठी.
अहो पण मला काय तो हॉस्पिटलमध्ये भेटतोच की नेहमी. तुमचा सर उगीच गैरसमज झालाय.
गैरसमज मुळीच नाही. मग आज रात्री त्यांनी तुला जेवायला का बोलवलंय?
तुम्ही बोलावता तसंच सहज दोस्तीत.
ठीक आहे, मग उद्या रात्री देखील तू माझ्याबरोबर जेवायला येऊ नकोस. आणि बघ, परत जाताना त्या दिन्याबरोबर जा तुझ्या.
सर, तुम्ही चिडताय कशाला? तुमच्या बरोबर आले तर दिनेश मुळीच चिडत नाही.
असं नाही चिडत? ठीक आहे, मग आज आपण दोघं जण जेवायला जाऊ, बघू काय होतंय.
पण ते कसं शक्य आहे?
का आता का? हा हा,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी आत्ताच्या आता दिनेशला फोन करून सांगते.
तो फोनवर चिडला नाही ना तर मला सांग.
नाहीतर नको, आजचा प्रोग्रामच कॅन्सल करून टाकू. नाहीतरी जेवायला गेल्यावर तुम्ही दिनेशवरून चिडणार.
प्रॉमिस, मी नाही चिडणार. अगं तसं तो मला आवडतो, म्हणजे माझा चांगला मित्र आहे तो, पण त्याचे वागणं एखाद्या माणसाचं.
सर सर प्लीज प्लीज आता ते सगळं विसरा ना, ओके? आणि मी आता तुम्हाला जे कपडे देते ते चढवा.
इकडे बसूया प्लीज.
चालेल, Thank you.
Waiter, एक गुलाब उठव. गेला तुझा शत्रू. आज कॉन्फरन्सला बघितलंस, एक एक लेडी डॉक्टर कशी नटून थटून आली होती.
सुखी असतील बिचाऱ्या.
नॉनसेन्स. अगं तू या सगळ्यांपेक्षा जास्त हुशार आहेस. तू इतकी साधी, इतकी सिंपल.
सर प्लीज आपण दुसरं काहीतरी बोलूया का?
ओके, तुला या जुन्या आठवणींचा त्रास होतो, राईट? मी आहे ना, मी आहे की नाही? मला तुझा मित्र समज. हे सगळं विसरून जा. लिसन मीना, हे बघ, तू तरुण आहेस, दिसायला सुंदर आहेस. ते बघ, तू असं पोक्त राहून, गंभीर राहून तुझ्या वयाचा, गुणाचा, कलेचा, सगळ्याचा स्वतःचा इन्सल्ट करतेस.
पण सर माझं दुःख.
हे बघ, सगळं सांगून टाक, अगदी सगळं. मन मोकळं कर. अगं मी तुझा मित्र आहे, म्हणजे मला तुझा मित्र समज. म्हणजे तसं मला पहिल्यापासूनच तुझ्याविषयी तू बोल.
काय बोलू सर, मला तेव्हा प्रत्येक गोष्टीत इंटरेस्ट होता हो. फुलं, गाणं, नटणं. तेव्हा मी सारखी हसतच असायची. आणि मग माझ्या आयुष्यात तो आला.
Foolish, absolutely foolish. अरे अरे आठवणीसाठी त्याला विसरण्याचं नाटक करायचं.
हे बघ, तू उगाच आयुष्याचं वाळवंट वगैरे करून घेऊ नकोस, ओसाड बिसाड.
पण मी त्याला विसरू शकत नाही हो. मी खरंच विसरू शकत नाही.
तो तुला विसरला तरी सुद्धा? लिसन बीना, इकडे बघ. हे बघ, तू त्याला कम्प्लिटली विसरून जा. नव्या जोमानं, नव्या उत्साहानं नवीन आयुष्य सुरू कर. त्या हरामखोराला धडा शिकवलाच पाहिजे तुला. मी काय म्हणतो नीट लक्षात घे तू.
अरे बीना, <laughs> बीना तू इथं? कमाल झाली. अगं मी तुला इथेच आणणार होतो. सर, गुड इव्हनिंग सर. काय झालं, तू मला सांगितलं तू सरांबरोबर येणार म्हणून मी माझ्या मित्रांना घेऊन इथे आलो. आणि असा जात असताना समोर मला चंद्र दिसला. चंद्र म्हणजे तू ग. <laughs> मी बसतो. <clears throat> पण सर तुमचा चॉईस आवडला. काय हॉटेल आहे, वा, फर्स्ट क्लास हॉटेल आहे. आणि इकडचं जेवणही चांगलं आहे आणि स्वस्त आहे. काय <laughs> बीना, तुझ्या डोळ्यात पाणी, तेरे आंखों में आंसू. सर तुम्ही हिला हिंदी पिक्चरची स्टोरी सांगताय की काय?
हे बघ दिनेश, आम्ही एका गंभीर विषयावर बोलतोय.
नाही, गंभीर विषय मी सुद्धा बोलू शकतो. मी तुमचाच असिस्टंट आहे ना. काय काय स्टोरी, काय सब्जेक्ट काय? विषय बराच गंभीर दिसतोय.